केळीची बिस्किटे बनवण्याचा शेतकऱ्याचा प्रयोग, पुरवठादार शेतकऱ्यांना योग्य दर देत स्वतः देखील मिळवतायत नफा. हल्ली शेती करणं मुश्किल झालंय, त्यामुळे अनेक जण शेतीला बगल देत नवी सांगड घालण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. त्याचबरोबर शेतीला पूरक व्यवसायाची जोड देऊन शेती फुलवली जाते. जळगावच्या केळी उत्पादक शेतकऱ्यांनी केळीवर प्रयोग करत आज केळीपासून तब्बल सहा उत्पादने तयार केलेत. विशेष म्हणजे या शेतकऱ्याने केळीपासून बिस्किटे बनवण्याचा प्रयोग केलाय. या उत्पादनाला पेटंट सुद्धा मिळालंय. एकूणच या शेती उत्पादनातूनच नवा मार्ग शोधत इतरांसाठी पर्याय उभा केलाय. जळगाव जिल्हा कापूस आणि केळीसाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा म्हणून ओळख आहे. केळी लागवड मोठ्या संख्येने या ठिकाणी होत असते. अनेकदा कवडीमोल भावातच केळी विक्री करावी लागते असं शेतकरी सांगतायत. जळगाव जिल्ह्यातीलच यावल तालुक्यातील रहिवासी असलेले अशोक गडे यांनी मात्र हार न मानता यावर उपाय केलाय आणि आज हीच केळी वेगवेगळ्या स्वरूपात महाराष्ट्रभर विक्री केली जाते. टॉफी, चिप्स, लाडू आणि आता बिस्किटाच्या स्वरूपात केळी बाजारात उपलब्ध होऊ लागले. याचं सर्व श्रेय अशोक गडे आणि त्यांच्या कुटुंबियांना जातं. गडे यांनी ही उत्पादने केळीपासून तयार करण्याचा उद्योग सुरू करत इतरांच्या हाताला देखील काम दिलंय. शेवटी अशोक गडे यांनी केळीच्या फळांवर प्रक्रिया करून उत्पादनाचे शेल्फ लाईफ वाढवण्याची कल्पना मांडली. केळीच्या चिप्स, जाम, कॅन्डीज, पापड, चिवडा आणि लाडू यासारखे केळीचे पदार्थ बनवतात. तर आता यात बिस्किटांची देखील भर पडली आहे आणि यावर्षी एप्रिलमध्ये केंद्र सरकारने त्यांना त्यांच्या केळीच्या बिस्किटांचं पेटंट दिलंय. त्यामुळे एक प्रकारे केळीपासून नाविन्यपूर्ण स्वरूपात बिस्किटे बनवण्याचा निर्णय आज अशोक गडे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचा फायदेशीर ठरलाय. विशेष म्हणजे दोन हजार दहा पासून त्यांनी केळीवर प्रक्रिया करून इतर पदार्थ बनवण्यास सुरुवात केली. मात्र त्यांना बिस्किटाचा प्रयोग सफल होण्यास नऊ वर्षाचा कालावधी लागला. परंतु आता प्रयोग सफल झाल्यानंतर अशोक यांना भरघोस नफा मिळत असून केळीचा पुरवठा करणाऱ्या इतर शेतकऱ्यांना देखील यातून नफा मिळतोय.
मी अशोक प्रभाकर गडे, राहणार यावल, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा केळी प्रक्रिया उद्योग आहे. त्याच्यासोबत माझी स्वतःची शेती पण आहे. माझ्या शेतीमध्ये मी ऑर्गॅनिक पद्धतीनं करतो आणि ऑर्गॅनिक पद्धतीत माझे सगळे उत्पादन मी शेतीचं घेतो. केळी पण त्यातला एक भाग आहे. या केळीचा उपयोग मी केळी प्रक्रिया करण्यासाठी घे करतो आणि केळी प्रक्रिया करून मी त्याच्यात केळीचं बिस्किट, केळीपासून चॉकलेट, केळीपासून पापड, लाडू, चिप्स, चिवडा, पीठ, शेव असे जाम, जेली असे जवळपास आठ दहा प्र प्रक प्रकारचे पदार्थ मी बनवतो आणि ते मार्केटमध्ये पाट टाक मार्केटमध्ये विकतो. या केळीसाठी ऑर्गॅनिक आम्ही ऑर्गॅनिक केळीसाठी ऑर्गॅनिक केळी म्हणजे केळीच्या प्रक्रियेसाठी लागणारा कच्चा माल जो आहे त्याच्यासाठी आम्ही पन्नास लोक, पन्नास शेतकरी एकत्र जमलेलो आहोत आणि हे पन्नास शेतकऱ्यांना प पन्नास शेतकरी नि नित्यनियमाने आम्हाला माल देत असतात. या बरोबर आम्ही शेतकऱ्यांना मार्केट रेटपेक्षा पंचवीस टक्के भाव जास्त देतो आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला येणारं जे नुकसान आहे ते <clears throat> ते नुकसान कमी होतं किंवा ते भरून निघतं आणि शेतकरी खुश राहतो. शेतकरी चांगला माल देतो, त्याच्यामुळे शेत शे ग्राहकालाही चांगला माल मिळतो आणि स सदा सर्वदा सर्वोत्तम या प्रिन्सिपलने आम्ही हा माल विकत असतो. आमचं हे प्रॉडक्ट केमिकल फ्री, रंग फ्री आणि र केमिकल रंग आणि इतर भेसळ इतर भेसळ म्हणजे मैदा, आटा याची कोणती अशी कोणतीही भेसळ त्याच्यात नसते, ज्याच्यामुळे शरीराला अपाय हो अपाय होईल अशी कोणती कोणत्याही प्रकारची भेसळ आम्ही याच्यात करत नाही. शुद्ध प्रकारात शुद्ध माल देतो. सदा सर्वदा सर्वोत्तम या प्रिन्सिपलने आम्ही माल विकतो.
मी संजय शशिकांत गजरोशी, एक शेतकरी आहे. मी वीस पंचवीस वर्षापासून शेती करतो आहे आणि केळी, कापूस आम्ही पिकवतो. केळी हे मुख्य पीक आहे. हे केळीमध्ये आता केव्हा केव्हा माल जास्त यायला लागला मार्केटमध्ये की भाव कमी होतात आणि हे भाव कमी होत असताना श्रीयुत आमचे अशोकदादा गडे यांनी याचा अभ्यास केला आणि त्यांनी केळीपासून काही पदार्थ बनवतात, ते त्यांनी मॅन्युफॅक्चरिंग सुरू केलं आहे. ते बिस्किट, काही त्याचं पापड असे कमीत कमी आठ ते दहा पदार्थ बनवतात आणि ते चांगल्या पद्धतीने बनवतात. ते आमच्याकडून माल खरेदी करतात. हा जो आमची केळी आहे ही ऑर्गॅनिक आहे. याच्यात आम्ही कोणत्याही प्रकारचा रासायनिक द्रवपदार्थ शिंपडत नाही किंवा खालून जमिनीतून टाकत नाही. आम्ही या केळीकरता शेणखत वापरतो आणि शेणखतापासूनच जे केळी येते ही चविष्ट असते आणि ही जळगाव जिल्ह्यात प्रसिद्ध आहे आमची. आणि हा जो माल आहे हा आमचा माल कधी भाव कमी झाले तरी श्रीयुत अशोकदादा गडे हे आमच्याकडून माल कमी जरी भाव झाला तरी ते मार्केटपेक्षा पंचवीस टक्के भाव आम्हाला जास्त नेहमी देतात आणि जे आमचं नुकसान होत असतं हे नुकसान ते आमचं वाचवतात. किंवा वारा वादूळ आला, काही केळी पडली पण तरी ते आम्हाला या नुकसानापासून बचाव करतात. आणि आज आम्ही शेतकरी जे तरुण वर्ग आहे हा या केळी केळी पिकाकडे वळलो आहे आणि शेतीकडे वळलो आहे. आता बरेचसे आमच्यासारखे शेतकरी जे आहे, युवक जे आहे, हे शेतीकडे न वळताना नोकरीकडे वळत आहे. परंतु अशोकदादा गडे यांनी जे हे दोन हजार पंधरापासून युनिट चालू केलं आहे तेव्हापासून आम्हाला थोडीशी ताकद किंवा बुवा त्याच्यापासून आम्हाला उत्पन्न जास्त मिळायला लागल्यामुळे आम्हाला थोडीशी हौस वाटते की बुवा आता आपण शेती करावी आणि केळी चांगल्या पद्धतीने पकवावी. ही सर्व आमची रसायनमुक्त आहे. आम्ही कोणत्याही प्रकारचा त्याच्यात रासायनिक खताचा वापर करत नाही किंवा त्याच्यावर शिंपडत नाही काहीच. आणि ते हे जे केळी आहे हे ते अशोकदादाकडे आमच्याकडून नेहमी खरेदी करतात. ते केव्हाही असा भाव पाडून मागत नाही. धन्यवाद.
नमस्कार, मी माझे नाव निलेश सुरेश गडे. मी यावल येथील शेतकरी असून गेल्या अठरा वर्षापासून केळीचे उत्पादन घेतो.
केळीचे उत्पादन जेव्हा जास्त प्रमाणात येते त्यावेळेला मार्केटमध्ये बाजारभाव तुटलेले असतात आणि त्यामुळे शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान फार होते. नैसर्गिक आपत्तीमुळे, वादळ वाऱ्यामुळे, उन्हामुळे केळीचे फार नुकसान होते. परंतु आता यावल शहरामध्ये अशोकदादा गडे यांनी जे केळीपासून बिस्किट, चॉकलेट वगैरे असे आठ पदार्थ बनवण्यासाठी फॅक्टरी उभारलेली आहे, तर त्यांच्याशी आम्ही पन्नास ते साठ शेतकरी जुळून त्यांना आम्ही आमचा माल पुरवतो. त्यामुळे ते आम्हाला नेहमी मार्केट भावापेक्षा पंचवीस टक्के जादा मार्केट भाव देत असतात. त्यामुळे आमचे जे होणारे आर्थिक नुकसान आहे ते आता कमी प्रमाणात होत आहे आणि त्यांच्यापासून आम्हाला बराचसा फायदा होत आहे. त्यांचे प्रोडक्ट जे आहेत ते अतिउत्तम असून ते सर्व शेतकऱ्यांच्या फायद्याचे आहेत.
Loknayak news.